पितृपक्ष हा भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो. या काळात आपल्या पितृदेवतांचे पूजन करण्याची धार्मिक मान्यता आहे. पितृदोष निवारण्यासाठी या काळात पितरांचे काही उपाय करण्यात येतात. पाहूयात यंदा पितृपक्ष केव्हा सुरू होणार व या काळात तुम्ही कोणते उपाय करू शकता. पितृपक्ष हा भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो व अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येला पितृपक्ष संपतो. हिंदू धर्मात पितृपक्षाला अत्यंत महत्त्व असते. या काळात आपल्या पितरांच्या आत्मशांतीसाठी पूजन केले जाते. तसेच काही उपाय देखील करतात. या उपायांनी आपला पितृदोष नाहीसा होतो अशी मान्यता आहे. पितृपक्ष हा 15 दिवस असतो. यामध्ये प्रत्येकांच्या पितरांचे पूजन तिथीनुसार केले जाते. असे म्हणतात की या काळात आपले पितृदेव आपल्याकडे जेवणासाठी येतात. त्यांच्यासाठी नैवेद्य बनवून दाखवल्यास पितृ प्रसन्न होऊन आपल्या कुटुंबावर कृपा करतात. यामुळे आयुष्यात सुख शांती येते असे म्हणतात. पाहूयात पितृपक्ष केव्हा सुरू होणार व या काळात कोणते उपाय करावेत. पितृपक्ष प्रारंभ भाद्रपद शुक्ल पक्ष पौर्णिमा रविवार 7 सप्टेंबर 2025. पितृपक्ष समाप्ती अश्विन कृष्ण पक्ष अमावस्या रविवार 21 सप्टेंबर 2025. पितृपक्ष उपाय. पितृपक्षात आपल्या पितरांच्या शांतीसाठी अनेक उपाय केले जातात. यामुळे कुटुंबावर पितरांची कृपा राहते व पितृदोष देखील नाहीसा होतो अशी मान्यता आहे. पितृपक्षात पितरांसाठी नैवेद्य बनवावा. यामध्ये अनेक प्रकारच्या भाज्या, खीर, पुरी, चपाती, काहीजण पुरणपोळी आपल्या पद्धतीनुसार नैवेद्य बनवावा व पितरांचे जेवण करावे. पितरांच्या शांतीसाठी या काळात पूजन केले जाते. ब्राह्मणाला बोलावून आपल्या पितरांची पूजा व तर्पण या काळात केले जाते. पितृशांती करण्यात येते. पितरांचे पिंडदान देखील या काळात केले जाते. यामुळे कोणत्याही प्रकारच्या समस्या येत असतील तर त्या नष्ट होतात असे मानले जाते. पिंपळाच्या झाडाला पितृपक्षात तुम्ही रोज तुपाचा दिवा लावू शकता. तसेच नियमित 7 किंवा 11 प्रदक्षिणा पिंपळाला घालाव्यात. याने देखील पितृदोष कमी होतो असे म्हणतात. पितृपक्षात पक्ष्यांना धान्य टाकावे असे मानले जाते, कारण आपले पितृ हे कोणत्याही पक्ष्याच्या रूपात येऊन खाऊन जातात असे म्हणतात. त्यामुळे पक्ष्यांना, जनावरांना चारा द्यावा. गाईला देखील अनेकजण या काळात नैवेद्य दाखवतात. तसेच कुत्र्यांना पोळी खाऊ घातल्याने देखील पापापासून मुक्ती मिळते व पुण्याचे काम आपल्या हातून घडते असे मानतात.
पितृपक्षात दान करण्याला देखील अत्यंत महत्त्व आहे. या काळात तुम्ही गरीब गरजू व्यक्तींना अन्नदान करू शकता. तसेच त्यांना गरजेच्या वस्तू, अन्नधान्य, कपडे दान म्हणून देऊ शकता. यामुळे सुद्धा आयुष्यातील दुःख कमी होते असे म्हणतात. पितृपक्षात आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आणि तृप्तीसाठी श्राद्ध आणि पिंडदान केले जाते. या काळात पितर पृथ्वीवर येतात असे मानले जाते. त्यामुळे त्यांचे स्मरण करून त्यांना अन्न पाणी अर्पण करून, ब्राह्मण भोजन घालून व दानधर्म करून त्यांना प्रसन्न केले जाते. यामुळे पितृऋणातून मुक्ती मिळते आणि वंशजांना सुख, समृद्धी व दीर्घायुष्य प्राप्त होते असे मानले जाते. पितृपक्ष का केला जातो? या काळात आपल्या दिवंगत पूर्वजांचे स्मरण केले जाते आणि त्यांच्याप्रती आदर व्यक्त केला जातो. पितरांना तृप्त करणे. असे मानले जाते की पितृलोकातून पितर या पंधरवाड्यात पृथ्वीवर येतात. त्यामुळे त्यांना पाणी आणि अन्न अर्पण करून त्यांची तहान व भूक भागवली जाते. पितृऋणातून मुक्ती. श्राद्ध केल्याने पितरांचे ऋण फिटते, ज्यामुळे वंशजांना पितृदोषातून मुक्ती मिळते आणि मोक्षप्राप्ती होते. वंशजाचे कल्याण. पितर प्रसन्न राहिल्यास वंशजांना दीर्घायुष्य, संतती, धन आणि विद्या प्राप्त होते असे शास्त्र सांगते. पितृपक्ष पूजा श्राद्ध विधी कसा करावा? दररोज स्नान करून दक्षिण दिशेकडे तोंड करून पितरांना जल अर्पण करावे. तर्पण. पाणी, काळे तीळ, कुश, फुले आणि दूध यासारख्या वस्तू एकत्र करून तर्पण करावे. यामुळे पितरांना तृप्ती मिळते. पिंडदान. तांदूळ, गहू, तीळ, तूप आणि मध यापासून गोळे बनवून ते पितरांना अर्पण करावे. ब्राह्मण भोजन. पितरांना प्रसन्न करण्यासाठी ब्राह्मण भोजन घालावे आणि त्यांना दक्षिणा देऊन संतुष्ट करावे. अन्नदान. जेवणानंतर अन्नाचा काही भाग गायी, कावळे आणि कुत्रे यांना अर्पण करावा. पितृपक्षात विवाह, गृहप्रवेश यासारखी शुभ आणि मांगलिक कार्य करू नयेत. या काळात कोणाशीही खोटे बोलू नये किंवा अपशब्द वापरू नये, कारण असे केल्याने पितर नाराज होऊ शकतात.